नमस्कार, मी इंदू गायकवाड. हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा विषय आहे मुलांवर कधीच राग काढू नका. आता राग हा शब्द खूप लहान आहे, परंतु हा लहान शब्दच किती मोठा आहे, किती उग्र स्वरूप धारण करणार आहे हे बघा. बघा काय होतं, आई वडील दिवसभर कामासाठी बाहेर असतात, नोकरीसाठी, व्यवसायासाठी दिवसभर बाहेर असतात. संध्याकाळी घरी आल्यानंतर त्यांच्या डोक्यामध्ये कुठंतरी काहीतरी ऑफिसमध्ये काही झालेलं असतं, कोणीतरी अपमान केलेला असतो, कोणीतरी बोललेलं असतं, काहीतरी ताणतणाव असतात, कुठेतरी काही भांडणं झालेले असतात किंवा काहीही डोक्यामध्ये एक टेन्शन घेऊनच आपण घरी येतो. आणि घरी आल्यानंतर मग आपलं राग काढायचं हक्काचं ठिकाण म्हणजे आपली मुलं. आणि मग ह्या मुलांना काही कारण नसतं, त्यांनी काही चूक केलेली असो नसो, काही नसलं तरी सुद्धा त्यांच्यावरती हक्काने राग काढला जातो. मग त्या रागाला म्हणजे काय, मेन म्हणजे काय, अभ्यास केला नाही, कुणाला तरी उलट सुलट बोलला, काही कामच केलं नाही, काही नुसता मोबाईलच बघत बसतो, टी व्हीच बघत बसतो, गेमच खेळत बसतो, काहीतरी आपलं करत बसतो, म्हणून त्या गोष्टीचाही राग काढला जातो. मग तो दररोजच तो राग काढला जातो, मग दररोजच त्याला मारहाण केली जाते, दररोजच त्याचा अपमान केला जातो, दररोजच त्याला लाथाबुक्क्याने तुडवलं जातं. तिथं मागं पुढं आई वडील कुठला विचारच करत नाही. बऱ्याचदा बऱ्याचदा म्हणजे काही वेळेला तर दररोज सुद्धा घरी आलं की नवरा बायकोची भांडणं असतातच. आणि मग हे मुलांनाही माहिती असतं की आता घरी आल्यावर आई वडिलांची भांडणं होणार आहेत. मग संध्याकाळी जेवण झाल्यानंतर, रात्री झोपायच्या वेळेला, कधीही कुठल्याही कारणाने पण ती त्यांची भांडणं होतातच. आणि भांडणंही अशी होतात की ती अशी नॉर्मल होत नाहीत. मोठमोठ्याने भांडणं केली जातात, मोठमोठ्याने ओरडलं जातं, एकमेकांच्या अंगावर धावून येतात, काही वस्तू फेकून मारतात किंवा काही आदळआपट होते, काहीही शिव्यांचा भडीमार होतो. आणि ही मुलं ते पाहतात, ऐकतात. रोज त्यांचं हे पाहून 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 त्यांच्या डोक्यामध्ये ते कुठंतरी इतकं घट्ट बसतं की त्यांना त्या गोष्टींचा तिटकारा वाटायला लागतो. आईवडिलांविषयी प्रेम वाटेनासं होतं. परंतु हे आईवडिलांच्या लक्षात येत नाही. ते त्यांचा रोजचा तो भांडणाचा कार्यक्रम, ज्या पोरांना मारहाणीचा कार्यक्रम त्यांचा रोजचाच असतो. ते काही कुठंच कुणीच माघार घेत नाही, आई पण घेत नाही आणि वडील पण माघार घेत नाही. मुलांना पण हे माहीत असतं. काय होतं आता दररोज संध्याकाळी मुलं काय करतात, मग मुलांना आता भीती वाटायला लागते. मग ती भीती इतकी वाटते की ते असे घाबरून घाबरून घराच्या बाहेरच राहायला लागतात. संध्याकाळची वेळ झाली की मग ते घरामध्ये थांबत नाहीत. मग बाहेर कुठं मित्राच्या घरी जा, कुठं नातेवाईकांच्या घरी जा, किंवा मग काहीतरी पायरीवरच बसून ब बसून राहा, कुठेतरी निघूनच राहा, डोक्यामध्ये काही ना काही विचार करून राहा, ना धड अभ्यास ना धड काही, कशात लक्ष लागत नाही आणि असा बाहेर वेळ काढत बसतात. हळूहळू काय करतात ते मग हळूहळू ते आईवडिलांपासून दुरावतात. त्यांचं प्रेम आटतं. त्यांना मायेने जवळ घेणारं कोणी नसतं, बोलणारं कोणी नसतं. काय झालं, काय नाही, तुला काय होतंय जातंय, काय पाहिजे तुला, काय काहीही कोणीही त्याची विचारपूस करत नाही. फक्त यांच्या घरामध्ये भांडणं, रागराग, आदळ आपट या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणून ती मुलं घराबाहेर राहायला लागतात. प्रसंगी त्यांच्या डोक्यावर परिणाम होतो, मानसिक संतुलन बिघडतं, अभ्यास लक्षात राहत नाही, अभ्यास करावासा वाटत नाही, व्यक्त होता येत नाही, कोणाशी बोलता चालता येत नाही, बोलायला सुद्धा घाबरतात आणि हा राग त्यांना कुठल्या कुठं निघू घेऊन जातो. बघा, आता काही वेळेस तर या रागाचं इतकं उग्र रूप धारण होतं की तो राग त्यांना त्यांच्या आयुष्यातनं उठवतो. त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये या रागाचा खूप मोठा परिणाम होतो. मानसिक जडणघडण जी त्यांची चांगली व्हायची असते त्या वयामध्ये, तर त्या वयामध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा राग, संताप त्यांच्या मनामध्ये भरला जातो, डोक्यात भरला जातो आणि ती सूडबुद्धी, ती बदल्याची भावना त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये घेऊन जाते. लहानपणीच जेव्हा त्यांना शिवीगाळ केली जाते, मारहाण केली जाते, तेव्हा ते डोक्यामध्ये असं ठेवतात की ठीक आहे, आता मी लहान आहे ना, तर आता मला तुमचं ऐकून घ्यावं लागतंय आणि मी ऐकेन सुद्धा. तुम्ही मारहाण केली तर तो मारही मी सहन करेल. अगदी माझं तोंड फोडून ठेवलं, माझं कंबरडं मोडून ठेवलं, लाताबुक्याने मला कसंही तुडवलं तरीसुद्धा मी ते सहन करेल, पण मी याचा बदला मोठेपणी घेईल. तुम्ही आता मला जो छळ करताय माझा, जो मला त्रास देताय, जो मला मार हाण करताय, जे माझा अपमान करताय ते, तर ह्या सर्व गोष्टींचा बदला मी मोठं झाल्यावर घेईन. आणि मोठं झाल्यानंतर ते तसेच करतात. खूप उदाहरणं आपल्या अवतीभोवती तुम्ही पण पाहिले असेल की लहानपणी मुलांना त्या ज्यांना मारहाण केलेली आहे, ज्यांचा अपमान केलेला आहे, ज्यांना रागाचे परिणाम भोगावे लागलेत आई वडिलांच्या भांडणांचे किंवा घरातल्यांच्या इतरांच्या भांडणाचे, तर ती मुलं बघा मोठेपणी काय झालेली आहे त्यांची अवस्था. त्यांनी पण तसंच आपल्या आईवडील जसे वागलेले तसेच मोठेपणी सुद्धा ते सुद्धा त्यांच्या मुलांशी वागलेले, त्यांच्या कुटुंबाबरोबर तसे वागलेले. तर ही उदाहरणं पण आपल्या डोळ्यापुढं आहे, आपण बघतोय तरी सुद्धा आपण त्यातून बोध घेत नाही. आपण आहे तसंच सत्र तसंच चालू ठेवतोय.
एक एक दिवस तुमच्या मुलाला तुमच्यापासून तोडतोय. हा राग, हा जो राग आहे, हा राग तुमचं कुटुंब उद्ध्वस्त करतोय, तुमच्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करतोय, पण हे तुमच्या लक्षात येत नाही. यासाठी स्वतःवर नियंत्रण असलं पाहिजे. जर स्वतःवर नियंत्रण ठेवलं नाही, असंच चालू ठेवलं तर मग पुढे तुम्ही चांगली अपेक्षा मुलांकडनं करू शकत नाही. आणि मुलं चांगलं वागतील हेही तुम्ही त्यांच्या मनावर जरी तुम्ही त्या रागाच्या भरात तुम्ही मारहाण केली, काय केली आणि परत प्रेमाने जरी घ्यायला गेलात तरी मुलं परत प्रेमाने तुमच्याशी वागत नाही. ती सूड बुद्धी, ती बदल्याची भावना ती तुम्ही पुसू नाही शकत, हे पण तुम्ही लक्षात घ्या. तर तुमच्यात आता घर म्हटलं किंवा अनेक व्यक्ती एकत्र आल्यावर राग हा असतोच. कुठेही आपला असं होत नाही की कुठं आपल्याला रागच येणार नाही. आपल्याला राग पण व्यक्त करावा लागतो. सगळ्यांनाच कुठं ना कुठं या रागाला सामोरं जावंच लागतं. परंतु याचा अर्थ असा नाही की दररोजच आपण मुलांना वर तो राग काढला पाहिजे, मुलांना मारहाण केली पाहिजे, त्यांना अपमान केला पाहिजे. तर हे अत्यंत चुकीचं आहे. हे आपण करता कामा नये. कधीतरी तुम्ही राग व्यक्त करा, कधीतरी तुम्ही त्याला मारूही शकता. असं नाही की बोलण्याने ऐकत नाही तर, तर तुम्ही मारायचंच नाही. तर कधीतरी या गोष्टी होऊ शकतात. कधीतरी तुम्ही त्यांना राग दाखवू शकता, व्यक्त करू शकता, मारू सुद्धा शकता. परंतु दररोजच जर असं व्हायला लागलं तर मात्र तुम्ही समजून चला की आता आपल्याला आपल्या पुढच्या भविष्यामध्ये ही मुलं आपल्याला व्यवस्थित सांभाळणार नाही किंवा व्यवस्थित आपल्याशी वागणार नाही, बोलणार नाही. तर तुम्ही वेळीच स्वतःला आवरा, वेळीच सावध व्हा आणि मुलांशी जास्तीत जास्त प्रेमाने वागण्याचा सराव करा. तुम्ही ती हळूहळू तुम्हाला सवय केली पाहिजे. रागावर जेव्हा तुम्ही नियंत्रण ठेवाल, तुम्ही स्वतःला समजवाल की इथं मला स्टॉप केलं पाहिजे, इथं मी माझ्यावर मर्यादा घालून दिल्या पाहिजेत, तरच हे शक्य होणार आहे, तरच शक्य होणार आहे. जर तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवू शकला नाही, स्वतःला स्टॉप करू शकला नाही, थांबवू शकला नाही आणि मुलांचा जर विचार केला नाही तर मात्र तुम्हाला याचे भयानक परिणाम भोगावे लागणार आहेत. कारण मुलांचं वय असतं, लहान असतं, मुलांचं मन, भावना ह्या नाजूक असतात, संवेदनशील. मुलं ही फुलं असतात, त्यांच्यामध्ये नाजूकपणा असतो, सगळ्या गोष्टींचं अज्ञान असतं, त्यांना दुनियादारी, जग, राहटी, समाजकारण काही माहिती नसतं. ते आपले बालिश असतात, हळवे असतात. आई वडील जसे म्हणतील प्रेमाने घेतलं तर प्रेमाने राहतात, रागाने म्हटलं तर घाबरून पळ काढतात. त्यांचं वयच तसं असतं.
त्यामुळं तुम्हीच त्यांना प्रेमाने घ्यायला पाहिजे. आणि राग राग हा कु कुठं राग चुकणार आहे, दररोजच होणारच आहे ते. घरामध्ये सासू सासरे असले, दीर नणंद भावजया नातेवाईक असले, एकत्र फॅमिली असेल, कुटुंब असेल, तरीसुद्धा हे होणारच आहे. कोणाचा तरी राग कोणावर तरी निघणारच आहे कशावरून, किंवा नाही त्याच्यावरून काही निघालं तर अभ्यासावरून तरी निघणार आहे. मार्क्सच कमी पडले, तू क्लासलाच जात नाही, शा शाळा कॉलेजातच जात नाही, लेक्चर अटेंड करत नाही, तुझ्या टीचर्सकडनं कंप्लेंट येत आहे ते, शेजारपाजारांकडनं कंप्लेंट येत आहे ते. तर मग असं कारण लागतच नाही ना, अशा कुठल्याही कारणाने तुमच्यापर्यंत राग पोचणारच आहे. फक्त त्या रागाला तुम्ही कसं प्रेझेंट करताय मुलांच्या पुढे आणि त्यातून कसं मुलांना तुम्ही घडवताय, त्यांची सांभाळकर्त्याची भूमिका तुम्ही कशी पार पाडताय, ही जबाबदारी फार महत्त्वाची आहे तुमच्यावरती. म्हणूनच मुलांना सांभाळायचं, त्यांना प्रेमाने घ्यायचं म्हणजे तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवायचंय. राग तुम्ही संपवू शकत नाही, राग येणारच नाही असंही होणार नाहीये. तो आला तर तो गिळायचा कसा, त्याला जागेवर थांबवायचा कसा आणि त्याला एक वेळेतच तो व्यक्त करायचा कसा, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू स्वतः आत्मसात कराव्या लागणार आहेत. तेव्हाही तुमची मुलं छानपैकी तुमच्याबरोबर राहतील आणि प्रेमाने राहतील आणि प्रेमाने तुम्हाला मो मोठे झाल्यावरती प्रेमाने सांभाळतील आणि मेन म्हणजे मनातल्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर बोलतील, शेअर करतील, घाबरून राहणार नाही. सगळ्यात जास्त भीती मुलांना त्या रागाची असते. आज घरी आल्यानंतर आई मारते का वडील मारतात याचं नियोजन त्यांचं दुपारीच नि चालतं की मग काय करायचं आता, संध्याकाळी आपल्याला मार बसणार आहे, हे त्यांचं फिक्स असतं डोक्यामध्ये. मग संध्याकाळी कसं आपण सटकायचं घरातून, कसं काहीतरी खोटं कारण सांगायचं, कसं काय करायचं, तर ह्याचं दुपारपासूनच मुलं प्लॅनिंग करायला लागतात. तर काही वेळेला तर आई वडील दोघंही मारतात. असं नाही की वडिलांनीच मारलं आणि आईने समजावून सांगितलं, आई पण मारते, वडील पण मारतात. मग त्यावेळेला तर मुलं अजूनच दबकून राहतात, अजूनच भीतीने लटलट कापाय. संध्याकाळ झाली की त्यांचं अंग थरथरायला लागतं, लटलट कापायला लागतात. एक प्रकारची अनामिक भीती की आज मला कशाने मारतील, घरात कोंडून मारतील लाताबुक्याने, का काठीने मारतील, का प पट्ट्याने मारतील, का हाताने तडाखे देतील, का मला काही अजून काही शिक्षा करतील. तर असं त्या मुलांना जबरदस्त भीतीने ती मुलं ग्रस्त होतात आणि ती संध्याकाळची भीतीची सुरुवात त्यांची दिवसभरापासून होत असते. तुम्ही संध्याकाळी आल्यानंतर ते मारहाण करता, राग काढता, तुम्हाला ते स सरावाचं होऊन जातं. पण मुलांना नव्याने दररोज सामोरं जावं लागतं या गोष्टीला. नव्याने त्यांना दररोज मनाची तयारी करावी लागते. ती भीती हळूहळू त्यांच्यामध्ये प्लस प्लस होत जाते आणि ही भीतीचा इतका स्फोट होतो, जी जी त्यांची सुप्त भीती असते तिचा स्फोट होतो आणि तो स्फोट इतका होतो की त्यांचं मेंटल म्हणजे मानसिक म्हणजे बॅलन्स असतो मानसिकता स्थिर ठेवण्याचा, तर तो राहतच नाही. मुलांच्या मनावर खूप परिणाम होतो आणि मुलं अक्षरशः त्यांचा डोकं काम करत नाही, मेंदू निकामी होतो, त्यांचं त्यांच्यावर स्वतःवर कंट्रोल राहत नाही. काय बोलतात, कसे वागतात, काय करतात, काय अभ्यास करतात, कशावर काहीही नियंत्रण राहत नाही त्यांचं. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती त्यांची होते. तर हा राग हा त्यांचं व्यक्तिगत आयुष्यसुद्धा बर्बाद करतो आणि जीवन जगूच शकत नाही इथपर्यंत त्या रागाचा स्फोट होऊन जातो. तर माणूस आयुष्यातनं उठू शकतो. या मुलांना तर आपल्याला घडवायचं आहे, यांना तर पुढं मोठं आयुष्य त्यांच्या पुढं आहे, त्यांना जगायचं आहे, चांगलं जगवायचं आहे इतरांनासुद्धा. तर त्याचा विचार करूयात सगळ्यांनी आणि सगळ्यांनीच रागावरती नियंत्रण ठेवायला शिकलं पाहिजे आणि मुलांना ज्या वेळेला राग दाखवायचा त्याच वेळेला राग दाखवा. दररोज राग दाखवायची गरज नाही, दररोज त्यांना मारहाण करायची गरज नाही आणि करायचंच नाही. आई वडील जरी असले, तुमचा हक्क जरी असला तरी तो तुम्ही मर्यादितच वापरायचा. आई वडील आहे म्हणजे त्या पशुसारखं मारहाण करायची नाही मुलांना. तर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही रागाला आवर घाला, स्वतःवर संयम ठेवा, सहनशील बना, मुलांसाठी सहनशील बना, म्हणजे त्यांची पुढची पिढी चांगली छान प्रेमाने वाढेल, मोठी होईल आणि विस्तारेल. धन्यवाद.